हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या पारंपरिक तसेच फॅन्सी अशा सर्वच प्रकारच्या साड्यांमध्ये नवनवीन पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात आणि फक्त डिझायनर आणि हेवी साड्यांमध्येच नाही तर डेली वेअर साड्यांमध्ये देखील नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न बघायला मिळतात आणि बऱ्याचशा ऑनलाईन सोशल मीडियाच्या माध्यमातून रोजच नवनवीन साड्यांचे कलेक्शन पाहायला मिळते. त्यामुळे नवीन साडी खरेदी करायची असेल तर सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन आपण आवर्जून जाणून घेत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्याच्या ट्रेंडिंग लेटेस्ट साडीचा पॅटर्न आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्याच्या लेटेस्ट आणि ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा मॉश क्रश बांधणी प्रिंट साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. सुपर सॉफ्ट मटेरियलमध्ये ही साडी येते. या साडीचा बॉर्डर कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये असून साडीवर कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज पीसही देण्यात आला आहे. साडीचा बॉर्डर हा कटवर्कमध्ये असून सुंदर अशा मिरर वर्कने तो डिझाईन करण्यात आला आहे. या साड्या क्रश टच असल्यामुळे नेहमीपेक्षा हटके आणि युनिक वाटतात. या साडीवरील बांधणी प्रिंटही सोबर डिझाईनमध्ये आहे. या साडीमध्ये तुम्हाला सहा कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. या अप्रतिम साडीची किंमत आठशे रुपये आहे. बांधणी प्रिंटेड साड्या या साड्यांमधील अप्रतिम पॅटर्न आहे. सध्या तर या साड्या सर्वात जास्त ट्रेंडमध्ये आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.